ऐरोली ऐरोलीमध्ये आज उबाठातील M.K.
आले का? हे बुक खाली करे.
मढवी, माजी नगरसेवक विनया मढवी, त्याचबरोबर करण मढवी आणि तेजश्री मढवी यांनी चौघांनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे उबाठामधून. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. त्यामुळे ऐरोलीमध्ये पूर्णपणे शिवसेनेचा पूर्ण जो ऐरोली भागामध्ये शिवसेना अधिक मजबूत होईल आणि शिवसेनेची ताकद तिथे ऐरोलीमध्ये अगोदरपासूनच चा मजबूत आहे आणि M.K. मढवी आणि त्यांच्या कुटुंबियांनी प्रवेश केल्यामुळे आणखी शिवसेना तिथे मजबूत होईल, कारण M.K. मढवी एक कार्यकर्ता म्हणून काम गेले अनेक वर्ष करतोय. मी त्याचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
नवी मुंबई
खऱ्या अर्थाने शिवसेनेत आले का? खऱ्या अर्थाने जी शिवसेना आहे त्या
खऱ्या शिवसेनेमध्ये आले, खऱ्या शिवसेनेत.
सर सर नवी मुंबईमध्ये आता कोण उरलंय का?
आणि आणि त्याचबरोबर बेलापूरमधून माजी नगरसेवक मिथुन पाटील, अमित पाटील आणि पूनम मिथुन पाटील काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्ष महिला, त्यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे बेलापूर भागात देखील शिवसेना अधिक मजबूत होईल आणि बेला नव्या मुंबई महापालिकेवर देखील महायुतीचा भगवा झेंडा फडकेल.
सर, नवी मुंबईमध्ये आता कोण उरलंय का?
ते तुम्हाला अजून नंतर बोलवू ना सांगू.
शिवसेनेचे हात बळकट होणार का येणाऱ्या काळात? शिवसेनेचे हात बळकट कशा प्रकारे?
शिवसेना मजबूत आहे, बळकट आहे आणि या अशा सर्व लोकांच्या विश्वासामुळे अधिक बळकट होईल, कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते. शिवसेनेचा अजेंडा डेव्हलपमेंट आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम शिवसेना करते. आणि म्हणून राज्यामध्ये, देशामध्ये महायुतीचं सरकार आहे. देशामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आमचे नेतृत्व करतायत, देशाला पुढे नेत आहेत आणि राज्यात देखील समविचारी पक्ष महायुती सरकार आहे आणि म्हणूनच डबल इंजिनचं सरकार महाराष्ट्रात आहे. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील एका विचाराचं समविचारी पक्षाचं सत्ता आली तर डबल वेगाने, ट्रिपल वेगाने या ठिकाणी अशा शहरांचा देखील विकास होईल आणि म्हणून लोक हाच विचार करतात. शेवटी डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट हाच अजेंडा शिवसेनेचा आणि महायुतीचा असल्यामुळे या ठिकाणी लोक येत आहेत. आम्ही त्यांचं स्वागत करतो.
सर, भाजप आणि शिवसेना ठरले, मात्र राष्ट्रवादी संदर्भात काय विचार केलेला आहे ते?
महायुती, महायुती, महायुती.